नमस्कार मित्र हो, बांधकाम कामगारांसाठी एक महत्त्वाची अशी अपडेट आहे. ही अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. पण त्याआधी मित्र हो, चॅनलवरती मात्र पहिल्यांदाच आला असाल तर अशाच नवनवीन माहितीसाठी, नवनवीन अपडेटसाठी चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन माहिती, नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. तर मित्र हो, बांधकाम कामगारांसाठी शासनातर्फे विविध योजना राबवल्या जातात, पण या योजनांचा जर लाभ बांधकाम कामगारांना घ्यायचा असेल तर त्यासाठी सर्वप्रथम त्यांना बांधकाम कामगार असल्याची नोंदणी करावी लागते, अर्थात कामगार स्मार्ट कार्ड त्यांच्याकडे असावं लागतं. पण बांधकाम कामगारांना स्मार्ट कार्ड काढण्यासाठी जे आवश्यक असतं ते म्हणजे 90 दिवसाचं प्रमाणपत्र. आता 90 दिवसाचं प्रमाणपत्र मिळवण्यासाठीच बांधकाम कामगारांना अनेक अडचणींना सामोरे जावं लागतं आणि यासाठीच्या अनेक तक्रारी ज्या आहेत ते राज्य शासनाकडे आलेल्या होत्या, कामगार मंत्रालयाकडे आलेल्या होत्या. तर त्यासाठी मित्र हो, काल कामगार मंत्री ॲडव्होकेट आकाश फुंडकर यांनी एक महत्त्वाची बैठक घेतलेली आहे आणि या बैठकीमध्ये मित्र हो, कामगार मंत्र्यांनी संबंधित अधिकाऱ्यांना निर्देश दिलेले आहेत की बांधकाम कामगारांना 90 दिवसाच्या प्रमाणपत्राबाबत सोप्या पद्धतीची अंमलबजावणी करण्यात यावी. आणि यासाठी मित्र हो, याआधी एक 2017 मध्ये शासन निर्णय निर्गमित केलेला होता आणि या 2017च्या शासन निर्णयामध्ये सांगण्यात आलेलं होतं की ग्रामपंचायतीचे ग्रामसेवक जे आहेत या ग्रामसेवकांकडूनच 90 दिवसाचं प्रमाणपत्र जे आहे ते घेण्यात यावं. 90 दिवसाचं प्रमाणपत्र जे आहे ते ग्रामसेवकांमार्फत दिलं जाईल. तर या शासन निर्णयाची अंमलबजावणी आहे ती पुढे देखील केली जाणार आहे आणि ग्रामसेवकांमार्फतच बांधकाम कामगारांना बांधकाम कामगार असल्याची नोंदणी करण्यासाठी 90 दिवसाचं प्रमाणपत्र जे आहे ते ग्रामसेवकांमार्फतच दिलं जाणार आहे आणि यासाठीच्या सोप्या पद्धतीची अंमलबजावणी जी आहे ती करण्यात यावी अशा प्रकारचे निर्देश जे आहेत ते कामगार मंत्र्यांनी दिलेले आहेत. तर अशा प्रकारे मित्र हो, बांधकाम कामगारांसाठी ही होती एक महत्त्वाची अपडेट, महत्त्वाची अशी माहिती. ही अपडेट, ही माहिती आपल्या इतर मित्रांना, माता भगिनींना जास्तीत जास्त त्यांच्या व्हॉट्सअपवरती आणि आपल्याकडील व्हॉट्सअप ग्रुपवरती पाठवायला नक्की विसरू नका. अशाच नवनवीन माहितीसाठी, नवनवीन अपडेटसाठी चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन माहिती, नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. चला भेटूयात पुढील नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.